नमस्कार, आपण पाहतात namaste maharashtra YouTube channel आणि मी राजकुमार गोपने. एक धक्कादायक बातमी येत आहे. चारित्र्याच्या संशयावरून आपल्या पत्नीची हत्या करून आपल्या कॉट खाली या पत्नीचा मृतदेह गाठोळ गाठोड्यामध्ये ठेवण्याचा प्रकार घडला आहे. ही धक्कादायक बातमी येत आहे साताऱ्यामधून. चारित्र्याचा सतत संशय घेणाऱ्या पतीने पत्नीशी भांडण करून तिचा खून केल्याची खळबळजनक प्रकार मंगळवार पेठ रवी रिजन्सी येथे उघडकीस आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद देण्यात आली आहे. या प्रकरणातील संशयित आरोपी राजेंद्र भानुदास शिंदे, वय बत्तीस, राहणार मंगळवार पेठ, मूळ राहणार पानमळेवाडी, पोस्ट वरे, तालुका सातारा याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अंजली राजेंद्र शिंदे, वय एकोणतीस असे मयत पत्नीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी राजेंद्र शिंदे हा सेंट्रिक कामगार असून त्याला दारूचे व्यसन होते. शिंदे हा आपली पत्नी अंजली हिच्या चारित्र्यावर सतत संशय घेत होता. पतीविरोधात सातारा पो- तालुका पोलिसांकडे या अगोदरही तक्रार दिली होती. दिनांक एकोणीस जून रोजी रात्री साडेसात ते साडेआठ वाजण्याच्या दरम्यान नवरा बायकोमध्ये पुन्हा एकदा जोरदार भांडण झाले. यामध्ये भांडणाची कल्पना अंजल अंजली शिंदे यांनी आपल्या माहेरच्या लोकांना दिली होती. <coughs> शुक्रवार दिनांक वीस जून रोजी मुली शाळेत गेल्या होत्या. त्यांना घेऊन त्यांचा मामा श्रेयस माघारी आला तेव्हा मुलीला कॉटच्या खाली गाठोड्यात अ, काहीतरी अ, बांधण्यात आलेले आहे, अ, त्यामध्ये पाय दिसले. मुलीने याबाबत मामाला कल्पना दिली आणि मामाने कॉट खाली अ, या ठिकाणी जाऊन पाहिले असता अंजलीचा मृतदेह आढळून आला. दरम्यान श्रेयस पाटील व संशयित राजेंद्र शिंदे यांच्यामध्ये धक्काबुक्की झाली. यात राजेंद्र शिंदे हा जखमी झाल्याने त्याला सातारा येथील शासकीय व जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. या प्रकारामुळे सातारा परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. मयत अंजली शिंदे यांच्या मृत्यूचे नेमके काय कारण अद्याप समजू शकलेले नाही. याबाबत पोलीस निरीक्षक सचिन मेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शिर्के या घटनेचा अधिक तपास करीत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या namaste maharashtra YouTube चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे namaste maharashtra YouTube channel आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.